हल्ली आमचं दोन सव्वा दोन वर्षाचं बाळ दुपारी झोपायचं बंद झालेलं आहे. त्यामुळे दुपारी जेव्हा सगळ्यांची विश्रांतीची वेळ असते, व्यवसायाची मधली सुट्टी असते, तेव्हा मग तिचा आणि माझा दोघींचाही वेळ घालवायला काही ना काहीतरी उद्योग शोधत राहायचो. सध्या श्रावण महिना असल्यामुळे क्षणात पाऊस तर क्षणात असं लख्ख ऊन असं वातावरण आहे. आणि मग त्याच्यात कुठे फुलपाखरं दिसतात, कुठे बेडूक दिसतात, कुठे आणखीन कोणी दिसतं. कधी आपण रोजत घातलेल्या भेंडीच्या बिया किती मोठ्या झाल्या, रोपं किती रुजली हे बघत राहायचं. कधी इकडे एकदा झालेली असली तरी तुळशीतल्या बाप्पाची पूजा करायची. असले काय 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 उद्योग करत आम्ही दोघी वेळ घालवत असतो. आणि एक एकदा कधीतरी एखादा दुर्मिळ पाहुणा दिसतो आणि मग तो तुमच्यापर्यंत पोचवण्याचा मोह आवरता येत नाही. बघूया आज दुपारच्या मधल्या सुट्टीत इकडे तिकडे वेळ घालवताना आम्हाला दोघींना कोण दिसतंय ते.
माझ्या त्याला बघ.
समोर जास्वंदीच्या झाडाखाली काहीतरी खुसफुस खुसफुस आवाज ऐकू आला म्हणून बघायला गेलो तर हे छोटंसं बाळ तिथे बसलेलं. सिंहगडाच्या गोष्टीतली तानाजी मालुसरेंची यशवंती आठवते की नाही तुम्हाला? न जाणो तिचीच कोणी ही नाथ पणती खापर पणती किंवा आणखीन त्याच्या पुढची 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 कोणीतरी पिढी असेल की काय. मग काय मोबाईल सरसावून आम्ही लागलो तिच्या मागे, ती कुठे चालली आहे आणि काय करते ते बघायला. बघा हा, हे आहे घोरपडीचं पिल्लू.
मी गोल बघितलाय. गोले आ गोले आ आ गोले.
अरे चांगलं मोठं झालंय तसं. ते किडे मकोडे शोधायला आलेलं आहे. प्रसादच्या तिथं खूप, आपल्या इथे तुमच्या त्या बाजूला तिकडे खूप आहेत घोरपडी.
हम्म
दुर्बुलीचं पिल्लू.
हो, कसे आहे म्हणू, कसे आहे घोरपडीचे पिल्लू?
का मस्त.
आवडलं? तू बडबडू नको, तुला घाबरून ते लांब पळून गेलं. आमच्या बाळाला घाबरून घोरपडीचं बाळ थेट शेजाऱ्यांच्या घराकडे गेलं आणि भिंतीवरून असं काही चढून ते वरती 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 चाललंय की त्या घोरपड बाळाची आजी पणजी खापर पणजी कशी सिंहगडावर चढली असेल हेच त्याने आपल्याला जणू काही दाखवून दिलंय. बघा.
येईल.